छत्रपती Sambhajinagar येथील कैलासनगर या ठिकाणी तब्बल पाचशे वऱ्हाडींच्या उपस्थितीत बालविवाह होणार असल्याची गोपनीय माहिती दामिनी पथक आणि पोलीस प्रशासनास मिळताच घटनास्थळी पोलीस प्रशासन हजर होत होणारा बालविवाह रोखला आहे. जीएनसी पोलीस स्टेशनला कैलासनगर स्मशानभूमीजवळ एक बालविवाह होणार आहे अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळताच जीएनसी पोलीस ठाण्याचे P S I Dobale, P S I Kakad, head constable Gadai, Damini पथक दोन हेड कॉन्स्टेबल निर्मला निंभोरे, पोलीस अंमलदार अनिता खैरे, सिंधू वाडेकर, प्रियंका भिवसाणे या ठिकाणी गेले असता या ठिकाणी वधूवर पोशाखात एक मुलगा आणि मुलगी दिसून आले. तसेच महिला पुरुषांसह पाचशे वऱ्हाडी मंडळ दिसून आले. या ठिकाणी अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत असल्याची तक्रार बाल समितीकडे आली होती. त्या अनुषंगाने कारवाई करण्यात आली असून यावेळी समितीने आणि पोलीस प्रशासनाने आवाहन केले की बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार बालविवाह करणे गुन्हा आहे.
आमच्याकडे महिला बाल विकास कल्याण यांच्याकडील पॅड यांच्या यांच्याकडील पत्राने जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सुवर्णा जाधव यांचे पत्र यशवंत अश्रुबा इंगोले व नितेश राघोजी धुर्वे यांनी आमच्या समक्ष हजर केले असता पत्रावरून त्यांनी अल्पवयीन बालकेचा बालविवाह होणार असल्याची तक्रार आहे. अशा बाबतीत मजकुराचे पत्र प्राप्त झाल्याने ते बालविवाह थांबावा, त्या अनुषंगाने पोलीस मदतीची पण आवश्यकता आहे आणि पोलिसांनी पण त्याबाबत मदत करावी असे पत्र प्राप्त प्राप्त झाल्याने आम्ही व पोलीस तसेच त्यांचे प्रतिनिधी यशवंत आश्रुबा इंगोले व नितेश राघोजी धुर्वे असे कैलासनगर येथे गेलो. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही या अनुषंगाने <clears throat> पोलिसांनी सर्व परिसरात शांतता राहावी याबाबत सर्वांना सूचना दिल्यात व आई वडील मुलांचे यांना त्यांच्या मुलांचे वय वयाच्या अनुष अनुषंगाने त्यांचे बालविवाह असताना लग्न होणार नाही व त्यांचे वय वयाची पाहणी करून त्यांना व्यवस्थितरित्या त्यांना मार्गदर्शन सूचना मार्गदर्शन केल्याने त्यांनी पण ते त्यांनी पण म्हणजे राजी राजी झाल्याने व त्यांचे सविस्तर स्टेटमेंट पण घेण्यात आलेले आहे की आम्ही त्यांचे वय अठरा आणि एकवीस झाल्यानंतर त्यांचं लग्न करू असे दर्शवल्याने त्यांचे पोलीस स्टेशन आणून त्यांना समज पण देण्यात आलेली आहे. P S I Kakad.
नमस्कार, माझं नाव यशवंत इंगोले आणि मी महिला बालविकास विभाग मार्ग अंतर्गत चाइल्ड हेल्पलाईनमध्ये ॲज ए सुपरवायझर म्हणून काम करतो. तर आमच्याकडं गोपनीय माहिती येते की या ठिकाणी एक ठिकाणी सुद्धा बालविवाह होणार आहे किंवा तारीख येते आणि कधी कधी तर पत्रिका पण येत असते आमच्याकडं. तर आम्ही अशा वेळेस तात्काळ अशा तक्रारीची दखल घेतो आणि ज्या पोलीस हद्दीमध्ये जे गाव आहे किंवा जे विवाहस्थळ आहे तिथल्या स्थानिक पोलिसांना माहिती देतो. त्याचबरोबर माननीय बालकल्याण समितीला पण माहिती असते किंवा मग ज्यावेळेस समजा शक्य नाही एखाद्या इमर्जन्सी केसला आले असेल तर त्यावेळेस आम्ही शक्यतो दामिनी पथकाला बोलवतो, शहरी किंवा ग्रामीणला, आणि तात्काळ त्या स्पॉटवर जाऊन आमची जी काही कायदेशीर कारवाई असते त्यांच्याकडे जबाब वगैरे घेतो, स्टेटमेंट त्यांचं की आमच्या मुलीचं अठरा वर्ष वय पूर्ण होईपर्यंत आम्ही लग्न वगैरे करणार नाही आणि जर केलं तर आमच्यावर बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा ह्या कायद्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं एक बंधपत्र असतं. तसे आम्ही बंधपत्रावर घेतो आणि आमची जी काही कायदेशीर कारवाई असते आम्ही ती पूर्ण करून घेतो.
मी निर्मला हेड कॉन्स्टेबल निर्मला निंबोरे, दामिनी पथक. माझ्यासोबत अनिता खैरे, माझ्यासोबत आणखी प्रियंका बिवसने, सिंधू वाडेकर. आम्ही आमच्या in-charge P S I Kanchan Mirde madam यांच्या मार्गदर्शनाखाली झोन टू हद्दीत पेट्रोलिंग करत असताना आम्हाला जिन्सी पोलीस स्टेशनचे डी ओ अधिकारी P S I Dumale sir यांचा कॉल आला की आपल्याला एक बालविवाहाचं माहिती मिळालेली आहे गोपनीय, आपल्या सदर ठिकाणी जायचं आहे. तसेच बाल कल्याण समितीचे इंगोले सर यांचा सुद्धा कॉल आला की मॅडम आपल्याला थोडीशी आम्हाला थोडी तुमची मदत हवी, एक बालविवाह आपल्याला रोखायचा आहे. करता आम्ही सदर ठिकाणी सदरची माहिती आमच्या इन्चार्ज प्रदेश मॅडम यांना दिली व कंट्रोलला पण दिली आणि सदर ठिकाणी आम्ही तात्काळ रवाना झालो. तर कैलासनगर स्मशान मारुती मंदिरजवळ आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी मंडप लागलेला होता, एक मोठा स्टेज होता, त्यावरती नवरी नवरदेव सुद्धा दिसून आले. एक चारशे ते पाचशे वराडी मंडळ सुद्धा दिसून आले. नवरदेव नवरी त्यांच्या पोशाखात होते, नवरदेवाच्या नवरीच्या. सदर ठिकाणी माहिती घेतली आम्ही व्यवस्थित. तर माहिती घेतली असता नवरीचं वय हे अंदाजे अल्पवयीन दिसून येत होते, परंतु त्यांना आधार कार्ड व इतर काही विचारपूस केली आणि सदर ठिकाणी आम्ही बालविवाह थांबवला.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.